तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यांना मित्रांनो जय शिवराय. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि आपल्याला आलेलं आहे रत्नागिरीचं भाडं आउट स्टेशन आळंदीवरून पिकअप करायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे रत्नागिरीला. तर लवकरात लवकर आवरू आणि पिकअप लोकेशनला जाऊ. मी तुम्हाला दाखवतो मटेरियल काय आहे काय नाही आहे. नाईट ट्रॅव्हलिंग होणार आहे आपली, नाईट ट्रॅव्हलिंग म्हणजे रात्रीचा आपला प्रवास होणार आहे. तर लवकरात लवकर पोहोचू आपण पिकअप लोकेशनला आणि पिकअप करू. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचले पाहिजेत. आणि मित्रांनो आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होनेवाला आहे असं माझ्या तोंडात निघतं. तर मित्रांनो आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर स्टार्टपासून एंडपर्यंत विदाउट स्किप करता ब्लॉग बघा, मस्त मजा येणार आहे. खूप खूप ही खतरनाक खतरनाक म्हणजे शेवट होणार आहे, कारण रत्नागिरीला जायचं आहे आपल्याला आणि आपल्याला सातारा कराड करून जायचं आहे आपल्याला. तर चला मित्रांनो जाऊया पटदिशी पहिल्या पिकअप लोकेशनला जाऊ आपण. आणि मी आउट स्टेशन बुकिंग का घेतोय, कारण आदितीची तब्येत चांगली झालेली आहे, बरी झालेली आहे, आता तिचा ताप वगैरे काय नाही आहे, त्यामुळं आता आपण बाहेर जाऊ शकतो, आउट स्टेशनला जाऊ शकतो. आणि रत्नागिरीला जायचं आहे त्यामुळं आपण लगेच रिटर्न पण येणार आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि मित्रांनो जाण्या अगोदर ना काळजीनं मी ह्यावेळेस ना कानटोपी घेतलेली आहे, जर्किंग घातलेलं आहे, जीन्स पॅन्ट घातलेली आहे, सॉक्स घातलेले आहेत. कारण मागच्या वेळेस आपण महाबळेश्वरला गेलो होतो ना, अशी गंमत झाली होती गडबडीमध्ये आपण जर्किंग नाही घेऊन गेलो, असं म्हणजे माझ्याच मरण मी मेल्यासारखं मला फील झाला होता. त्यामुळे ह्या टायमाला ना आउट स्टेशनला चाललो आहे मी. तर जर्किंग बिर्किंग टोपी बिपी सॉक्स बिक्स सगळं घेतलं आहे, कारण रात्री जायचं आहे, कोकणात जायचं आहे, त्यामुळे थंडी तिकडे 100% असणार आहे. त्यामध्ये पाऊस चालू आहे म्हणजे विषयच नाही. तर मित्रांनो आपली गाडी लोड झालेली आहे आणि लोडिंग करून आपण आता पुणे क्रॉस केलेलं आहे, टोल नाका पास केलेला आहे आपण आता. आणि जास्त मटेरियल नाही, 3 माणसं आहेत, 2-3 पोते आणि एक बाईक आहे, ती घेऊन आपल्याला रत्नागिरीला जायचं आहे. तर चला आपण बघूया आता किती वाजेपर्यंत पोचतोय, काय पोचतोय वगैरे, कारण आपलं सामान सोडून रिटर्न लगेच यायचं आहे आपल्याला. चला. तर मित्रांनो आता रात्रीचे ना 11 वाजून 40 मिनिटं झालेत आणि आपण सातारा क्रॉस करून पुढं आलेलो आहे. <clears throat> इथून कराड आता <clears throat> 45 kilometre राहिलेलं आहे. तर बघू आपण रत्नागिरीला किती टाईम लागतो किती नाही. थंडी असली आहे ना, जबरदस्त थंडी आहे. <clears throat> नशीब मी शूज घातलेत, जर्किंग घातले, टोपी घातले, नाहीतर माझं मरणच होत आज. <clears throat> तर मित्रांनो बघू शकता तुम्ही धुकं रस्त्यावर ऑलरेडी आहे. रात्रीचे 11:30 वाजता गाड्या एकदम सुसाट चालल्यात, रस्ता मोकळा आहे, त्यामुळं <clears throat> चांगला वेग आहे गाड्यांना पण.
ಹ್ಞೂ, ಮತ್ತೆ ಬರೋಬರ ಬೇಕು.
ಇವ್ರು ತೋತಾರೆ ಈಗ ಬಿಜಾಪುರ ಇಲ್ಲಿ 300 ಅಂದ್ರೆ ಅವ್ರು ತೋತಾರೆ. ಆ ಕಡೆ ಸೀದಕ್ಕೆ ಜಂಗಲ್ ಅದ ಆ ಕಡೆ ಬರೀ.
तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे आपली आणि जवळजवळ आता आपण आंबा घाट क्रॉस केलेला आहे. आंबा घाट म्हणजे तुम्हाला माहिती द्यायचं म्हटलं तर महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठा घाट हा आंबा घाट आहे, जो कोल्हापूरहून तुम्हाला रत्नागिरीला जाण्यासाठी लागतो आणि सगळ्यात डेंजर पण घाट तोच आहे. ओव्हरलोडिंगमध्ये तुम्हाला जर चालवायचं असेल इथं तर पक्का ड्रायव्हर पाहिजे, त्याशिवाय कोणाचं काम नाही आहे. आता मी रात्र असल्यामुळं मी काय शूट केला नाही. मी आता घाट चढून वरती आलेलो आहे आणि गाडी जिथं खाली केलं तिथं पण मी काय शूट केलं नाही, कारण ते पूर्ण जंगल एरिया होता. अरे बापरे, तर रोड जरा खराब आहे. हे घाट क्रॉस करून पुढं आल्याच्या नंतर ना एक 15-20 किलोमीटर रोड खराब आहे. जाऊन दे, काय प्रॉब्लेम नाही. तर आता पहाट झालेले, आता सकाळचे 6:30 झालेले आहेत, 6:40 झालेले आहेत. तुम्हाला मी सकाळचा सीन दाखवतो, पहाटेचा सीन. हे इकडे सह्याद्रीच्या कडा आहेत आणि इकडे शिवाजी महाराजांचा खूप मोठा इतिहास आहे. इथं ज्यांना माहिती आहे त्यांनाच माहिती. इकडं या एरियामध्ये आल्याच्या नंतरनं, ह्या भागात आल्याच्या नंतरनं या घाटामधून जाणं आणि ते फील करणं, ते अनुभव घेणं ना, ते ज्यांना शिवाजी महाराज माहीत आहेत त्यांनाच अनुभवता येतं. आणि खरंच मी तुम्हाला सीन दाखवतो, सीन चेक करा. म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, इकडे ना ढग खाली उतरतात, ढग अक्षरशः ढग खाली उतरतात. इतके भारी, इतके भारी सीन इथं तयार होतात. म्हणजे बघा तुम्ही विचार करा. तर सकाळ सकाळ पहाटे पहाटे मी एकटाच आहे, निघालोय. मी सहज असा विचार करत होतो, बस चला तुम्हाला मी दाखवतो, चेक करा.
मस्त पहाटेचं ना धुकं पडले रस्त्याला आणि रस्त्याला गाड्या खूप कमी आहेत, त्यामुळे गाडी चालवायला खूप मजा येते. रस्ता थोडा खराब आहे, पण या अशा वातावरणामध्ये गाडी चालवायची एक मजाच वेगळी असते. आणि <clears throat> आंबा घाटाबद्दल सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, नाही नाही म्हटलं तर तो 30-35 किलोमीटरचा घाट आहे. 30-35 किलोमीटर माझ एक अंदाजे सांगतोय मी तुम्हाला. रात्रीचं त्या रस्त्याला ना येणं जाणं वाहतूक असते, त्यामुळं काय वाटत नाही रात्रीचं. पण कोकणामध्ये जरा आउटसाईडला जायचं म्हटलं, गावात जायचं म्हटलं ना, पण रात्रीची एक गाडी भेटत नाही, एक गाडी, अशी परिस्थिती असते. मस्त आहे वातावरण. चला. तर मित्रांनो, सकाळचे 8:30 वाजलेत. 8:30ला अजून 10 मिनटं कमी आहेत, 8 वाजून 20 मिनटं झालेत आणि आपण पोचलो आहे कराडमध्ये. आणि आता कराडमध्ये आलो आहे म्हटल्यावर आपलं घर आहे इथं, त्यामुळं आईला आणि आजीला भेटून जाऊ मस्तपैकी. जरा आराम करू, एक तासभर आराम करू, चाय पाणी करू, आंघोळ पाणी करू आणि मग निघू. तर चला मित्रांनो, आपला गावाकडचा रोड बघा कसा आहे. दोन्ही बाजूला शेती, रान, काळं रान आहे, काळं रान, शुगर किंग ऊस, छोटा हत्ती है है आईच्या गावात म्हणतात येतं का गाव हा. <laughs> मस्तपैकी आपली बिल्डिंग आलेली आहे. हा बघा, ही बिल्डिंग आपली, इथं आपलं घर आहे. चला, इथं गाडी पार्क करू आता आपण मस्तपैकी. तर मित्रांनो, घरापाशी पोहोचलोय. तर मस्तपैकी जरा घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करू, नाश्ता पाणी करू, चहा पाणी करू, आराम करून मग निघू. तर मित्रांनो, आता घरी पोचलोय. मस्तपैकी आता झोपतो, एक झोप काढतो आणि मग फ्रेश होतो आणि मग निघतो. त्याशिवाय मला गाडी चालवायला काय होणार नाही आता. मस्तपैकी आता झोप, चला चला, झोपतो आता. तर मित्रांनो, आपण घरातून फ्रेश वगैरे होऊन निघालो 1 वाजता. मस्त आंघोळ बिंघोळ केली, झोप पण झाली, नाश्ता बिष्टा वगैरे झाला, फराळ वगैरे केलं. आता निघालो. इथं आपण जरा चहा पाणी घ्यायला थांबलो होतो. आणि आणखी एक गुड न्यूज आहे, आपल्याबरोबर मम्मी पण आलेले, मम्मीसोबत जायचं. मम्मी पण आलेले आहे, मम्मी पण चालले आपल्याबरोबर. तर आईला घेऊन चाललो आता पुण्याला. तर चला, थोडंसं चहा पाणी घेतो आणि निघू आपण इथून. तर मित्रांनो, आपण 5 वाजता लोहगावमध्ये पोहोचलोय. पाठीमागे बघू शकता तुम्ही, एअरफोर्स एरिया आहे आपला, लोहगावचा रोड, एअरफोर्सच्या बॅक साईडचा. म्हणजे लोहगावमध्ये पोहोचलोय आपण 5 वाजता. 1:30 वाजता निघालो होतो आपण. 2.5, 3.5, 4.5, 3.5 तासामध्ये आपण कराड टू लोहगाव पोहोचलेलो आहे. आणि आपल्यासोबत आज मम्मी पण आली, बरं वाटलं. आई जेव्हा सोबत असती, कारण तिची गाडी आहे, गाडीची मालकीन माझी आई आहे. आणि ती जेव्हा ती गाडीमध्ये बसते ना, ती एक मजाच वेगळी असते. हक्काच्या गाडीमध्ये माझी आई बसती, स्वतःच्या गाडीमध्ये ते फिलिंगच वेगळी असते. आता आलो आहे इथं पठाण बाबाच्या दर्ग्यामध्ये, लोहगावमध्ये, ते पाया पडून आपण जाऊ. तर चला, बाबांचं दर्शन झालं, पाया पडून पडलो, निघू आता आपण. तर चला मित्रांनो, आपण आता घरापाशी पोहोचलेलो आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करत आहे. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्ही माझे माझे व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त तुमच्या लोकांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत, फ्रेंड सर्कलमध्ये वगैरे, नातेवाईकांना, ड्रायव्हर लोकांना जास्तीत जास्त तुम्ही माझे व्हिडिओ शेअर करा, ताकी आपले यूट्यूब फॅमिली लवकरात लवकर आपली मोठी मोठी होईल आणि जास्त होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज आपले 400 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. 400 सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार आहे. आणि खूप बरं वाटलं तुमचा जो सपोर्ट तुम्ही जो दिलेला आहे मला, तो मी न विसरण्यासारखा आहे. आणि कसं कसं आहे माहिती आहे का, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुम्ही आणि मी आपण एकमेकाशी संवाद करतोय, बोलतोय, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, मला खरंच खूप बरं वाटतं. कुठं ना कुठेतरी आपण कनेक्ट आहे ह्या गोष्टीमध्ये, ते खूप छान गोष्ट आहे. आणि चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. रत्नागिरीचा ब्लॉग आपला आज इथं शेवट. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला.